पुसद तालुक्यात अपघाताचे सत्र सुरूच. वरुड येथे झालेल्या अपघातात एकोणतीस वर्षीय युवक ठार. पुसद तालुक्यात व शहरात अपघाताचे सत्र सुरूच आहे. मागील काही महिन्यात शहरात व तालुक्यात अनेक अपघात झाले व या अपघातात अनेक निष्पाप नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे. असाच अजून एक अपघात आज दिनांक आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी वरुड येथे झाला. यात प्राप्त माहितीनुसार पुसदपासून जवळच असलेल्या वरुड येथे टिप्पर ट्रक व मोटरसायकल यांची समोरासमोर धडक होऊन मोटरसायकलवरील अमोल प्रल्हाद राठोड व एकोणतीस वर्ष, राहणार अश्विनपूर वरुड हा जागेवरच ठार झाला, तर दुचाकीवर त्याच्यासोबत असलेला एक जण गंभीर जखमी झाला. मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणतीस बी यू चोपन्न नव्याण्णव हिरो स्प्लेंडर या गाडीने वरुडकडून अश्विनपूरकडे दोघेजण मोटरसायकलने जात असताना डिग्रसकडून पुसदकडे येत असलेला ट्रक क्रमांक एम एच एकोणतीस बी ई पंचेचाळीस एक्क्याऐंशी याने सदर दुचाकीला जोरदार धडक दिली. या धडकेत अमोल राठोड हा जागेवरच ठार झाला, तर अन्य सोबत असलेला गंभीर जखमी झाला आहे. जखमीला पुसद येथील रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आले आहे.